कोणीतरी व्यक्ती येणार आहे. मी थोडीशी हिंट देते, कोणीतरी व्यक्ती येणार आहे हॉस्टेलमध्ये. कोण येणार आहे, काय येणार आहे, कशासाठी येणार आहे, कुणी पाठवलंय, हे सगळं तुम्हाला कळणार आहे. हां, हे प्लीज तुम्ही पोस्ट करा, प्लीज हे पोस्ट करा. मणिराज बरोबर कमी बनवते याचं कारण त्याला स्वतःला रील्स बनवायला अजिबात आवडत नाही. बडवा याच्यासाठी आवडायचा की बत्तासे खायला मिळायचे. बत्ताशांची माळ, मग ती कलरची, साखरेची बत्ताशांची माळ, एक व्हाईट कलरमध्ये येते, एक ऑरेंज कलरमध्ये येते. सो मला प्रश्न पडायचा, ही ऑरेंज कशी बनवत असतील? हां, मी एकदा केलं होतं त्यांना, <laughs> ते लोक आतमध्ये होते, मी बाहेरकडून कडी लावली होती आणि त्यांना नाही कळलं. मग मी स्वतःहूनच सांगितलं की जा, जाऊ दे, ओपन करून ये.
साक्षी म्हणजे संचिता, पहिलं तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. आज आपण तुमच्या सेटवरती आलो आहे. सो गुढीपाडव्याचा माहोल आहे आणि तू आज खरंच खूप सुंदर नटलेस.
<laughs> Thank you.
तू प्रत्येक वेळी सुंदर दिसत असतेस, यावेळी काही वेगळा एफर्ट्स घ्यायला लागले का? आणि आजचं शूट कसं असणार आहे मालिकेच्या सेटवरती?
एफर्ट्स तर म्हणजे मी माझ्या लुकसाठी नेहमीच एफर्ट्स घेत असते. रादर आम्ही सगळेच, आमचे मेकअप आर्टिस्ट, आमची हेअर दिदी, कॉस्ट्युम्स, हे सगळेच, आमची अख्खी टीम. आणि गुढीपाडवा म्हणजे वर्षाचा पहिला सण. गुढीपाडवा मला खूप मनापासून आवडतो, कारण पुरणाच्या पोळ्या खायला मिळतात. सो मज्जा असते गुढीपाडवा म्हटल्यानंतर. आणि आमच्या सेटवर सगळे सण समारंभ साजरे होतात, त्यापैकी पहिला सण म्हणजे गुढीपाडवा.
अच्छा, कसं सेलिब्रेशन कसं असणार आहे आता सध्या मालिकेच्या सेटवरती, त्याबद्दल काय सांगशील?
मालिकेच्या सेटवर मी तर दोन ठिकाणी जाणार आहे. म्हणजे मी राहते हॉस्टेलमध्ये, त्यामुळे हॉस्टेलमधलं सेलिब्रेशन तर असणारच आहे. पण संचिताला आणखी एका ठिकाणहून इन्व्हिटेशन आहे. आता ते कुठे ते तुम्हाला कळलं असेल तर ठीक आहे, नाहीतर गेस करा आणि मग आमचे एपिसोड्स पहा, त्यात तुम्हाला कळेलच.
बरं साक्षी, तुझ्या आठवणीतला असा काही पाडवा लहानपणीच्या आहेत का? सो त्या काही आठवणी?
नाही नाही, आमचं एकतर एकत्र कुटुंब, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आणि कौलारू घर, आमच्या घराच्या बाहेर गुढी उभारायचे, त्यामुळे आठवणी तर खूप आहेत. आणि गुढीपाडवा याच्यासाठी आवडायचा की बत्तासे खायला मिळायचे. बत्ताशांची माळ, मग ती कलरची, साखरेची बत्ताशांची माळ, एक व्हाईट कलरमध्ये येते, एक ऑरेंज कलरमध्ये येते. सो मला प्रश्न पडायचा, ही ऑरेंज कशी बनवत असतील? नंतर ते कळलं आपल्याला की कलर <laughs> आणि सगळे टाकतात. पण ती बत्ताशांची माळ खायला मिळते म्हणून गुढीपाडवा आवडीचा लहानपणापासून.
ओके. बरंच तू बऱ्याच मालिका केल्या, सगळेच सेलिब्रेट सण करतात.
होय.
सो हा कितवा पाडवा आहे मालिकेत सेलिब्रेट करण्याचा?
<laughs> बापरे, असेल 6वा 7वा पाडवा. हो, 5वा 6वा असेल.
कुठला सगळ्यात जास्त एन्जॉय केलास
सगळ्या सेटवरचा पाडवा.
तरी?
प्रत्येक पाडवा काहीतरी एक विशेष सेलिब्रेशन असतं प्रत्येक पाडव्याला. या आधीचा पण लक्षात राहिला होता, या हाही लक्षात राहणार, याच्या पुढचाही लक्षात राहणार. कारण मालिका म्हटल्यानंतर काहीतरी ट्विस्ट असतो, काहीतरी घडतच असतं, त्यामुळे तो राहतोच लक्षात.
बरं साक्षी, तुझं कॅरेक्टर ग्रे शेडमध्ये आहे. सो तुला काही असं पॉझिटिव्ह कमेंट येतात का? कारण निगेटिव्ह तर येतच असतात, पॉझिटिव्ह काही असे कमेंट्स?
हो, डेफिनेटली. येस, पॉझिटिव्ह म्हणजे मला अशा कमेंट्स येतात की तुम्ही स्क्रीनवर आल्यानंतर छान वाटतं, आम्हाला आवडतं, तुम्ही तुमचं कॅरेक्टर जरी तसं असेल तरी तुम्ही चांगलं काम करताय, ते चोख निभावताय.
आणि अशा कॉम्प्लिमेंट्स आणि अशा कमेंट्स येत असतात.
ओके. बरं, प्रेक्षकांची एक कंप्लेंटसुद्धा आहे, कारण तू रील्स वगैरे पण बनवतेस, पण मनिराज बरोबर कमी बनवतेस आणि रोहन बरोबर जास्त बनवतेस.
हां. हां, हे प्लीज तुम्ही पोस्ट करा, प्लीज हे पोस्ट करा. मणिराज बरोबर कमी बनवते याचं कारण त्याला स्वतःला रील्स बनवायला अजिबात आवडत नाहीत. आणि रोहन आणि मी रोहनला म्हटलं की रोहन चल बनवूया का, तर रोहन हा चल बनवूया, काहीतरी वेगळं करूया. म्हणायला मला सांगायला लागतं की म्हणा, कन्व्हिन्स करायला लागतं 2 दिवस 3 दिवस, त्यानंतर मग तो करूयात. ते पण खूप म्हणजे खूप तू म्हणालास ना एफर्ट्स, तर मला या गोष्टीसाठी जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात त्याला कन्व्हिन्स करायला. आणि ही प्रेक्षकांची कंप्लेंट आहे ना, thank you very much.
Okay.
प्रेक्षकांना पण कळतंय म्हणजे.
बरं, दोघांबद्दल सगळ्यात क्लोज तुझ्या कोण आहे? तुला सगळ्यात सपोर्ट जास्त करत असतो किंवा असं सांभाळून घेत असतो?
दोघेही, रादर मी दोघांना सांभाळून घेते का? <laughs> नाही, दोघेही दोघेही. का जास्त माझे सीन्स रोहन बरोबर असतात आणि मी टाइमपास जास्त मण्याबरोबर करत असते. नाही, प्रँक्स नाही केलेत त्याने कधी माझ्या बाबतीत.
किंवा तू कधी केलेस का प्रँक?
प्रँक्स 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 असे नाही, पण मी खोड्या त्यांच्या काढतच असते. हां, मी एकदा केलं होतं त्यांना, <laughs> ते लोक आतमध्ये होते, मी बाहेरकडून कडी लावली होती आणि त्यांना नाही कळलं. मग मी स्वतःहूनच सांगितलं की जा जाऊ दे, ओपन करून या.
सो तुला जर आता विचारलं की मनिराज आणि रोहन यांच्यातला एक बॅड क्वालिटी आणि एक गुड क्वालिटी सांगायची, सो ती कुठली असेल?
बॅड क्वालिटी, येस, मण्याची बॅड क्वालिटी सांगते, त्याने स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. रोहनची बॅड क्वालिटी, बापरे, रोहनच्यात मला काहीच वाईट दिसत नाहीये का? नाही, खरंच मला रोहनच्यात काहीच दिसत नाहीये. आणि गुड क्वालिटी म्हणजे रोहन अतिशय प्रामाणिक मुलगा आहे, अतिशय प्रामाणिक. आणि मणी पण खूपच प्रामाणिक आहे आणि खूप मेहनती आहे तो, खूप मेहनती आहे. आणि मी आता पाहतीये ना गेले काही दिवस, छान आहेत दोन्ही मुलं.
बरं, या दोघांपैकी म्हणजे अजून मालिकेत बरेच कलाकार आहेत, तुझं सगळ्यात कोणाशी चांगलं बॉन्डिंग आहे आणि सगळ्यात चांगलं कोणाशी जमतं?
सगळ्यात चांगला बॉन्ड माझा श्रद्धा बरोबर आहे, जी कार्तिकी हे पात्र साकारते तिच्याबरोबर आहे. खूप वर्ष एकमेकींना ओळखतोय आणि पहिल्यांदा एकत्र काम करतोय, त्याच्यामुळे मैत्री तर आहेच. आणि ऑफस्क्रीन आम्ही एक दर 2-4 दिवसांनी भेटतच असतो, त्यामुळे आधीपासून ओळख असल्यामुळे आमचा चांगला बॉन्ड आहे एकमेकींशी.
अच्छा. बरं, मागच्या मालिकेपासून म्हणजे लोकं त्या मालिकेच्या नावाने किंवा त्या कॅरेक्टरनेही लोकं तुला अजूनही ओळखतात.
हो हो हो.
सो अजूनही असं होतं का की ठीक आहे तू सन मराठीची पण मालिका करतेस, पण त्या कॅरेक्टरने बाहेर गेल्यावरती आवाज देणं वगैरे होतं असं?
हो हो हो, अगदी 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 होतं. सर्रास होतच असतं ते. आणि लोकं संचिताला पण ओळखतायत, ही खूपच चांगली गोष्ट आहे. म्हणजे लोकांपर्यंत हे पात्र पोहोचतंय. कारण आता ती ओळख मिळाली. खरं बघायला गेलं तर आपलं पहिलं प्रोजेक्ट आपली इन्व्हेस्टमेंट असते आणि खरंच ती खूप मोठी इन्व्हेस्टमेंट होती. आणि त्यानंतर या मालिकेत बघतायत तर लोकांना होतं की ही अवनी आहे ही, पण आता संचिता म्हणून सुद्धा ओळखतायत. सो फार छान वाटतंय. आणि एकदा असं झालं की कोणीतरी मला अवनी हाक मारली आणि तिची मैत्रीण तिला म्हणाली, ए आता ती संचिता आहे म्हणून. इतकं छान वाटलं की किती छान आहे ना हे, की ते सुद्धा लक्षात आहे आणि हे सुद्धा लोक ॲक्सेप्ट करतात.
कलाकार.
सगळ्यांना मिस करते. आम्ही रोज बोलत असतो, इंस्टाग्रामवर रील शेअर कर, मेसेज कर, हे गॉसिप सांग, ते गॉसिप सांग, बडबड कर. मी परवाच माझं आणि नंदुताईचं म्हणजे सर्वहिनीशी माझं बोलणं झालं. सो आम्ही बोलतच असतो. आणि मिस म्हणजे त्या लोकांना मी विसरलेले नाहीये, त्याच्यामुळे मिस करण्याचा प्रश्न येतच नाही.
बरं, प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे का रियुनियन तुमची कुठेतरी बाहेर गेलात?
येस, नक्की नक्की नक्की. आम्ही लवकरच भेटणार आहोत. आम्ही प्लॅन करतोय आणि आम्ही सुनील दादाला सांगतोय की त्याने आम्हाला पार्टी द्यावी, कारण तो आमच्या फॅमिलीमधला, सहकुटुंब फॅमिलीमधला एक मोठा माणूस आहे, म्हणजे आदराने आणि सगळ्याच गोष्टींनी. त्यामुळे आम्ही त्याला म्हणतो दादा पार्टी दे आता. आम्ही हक्काने सांगतो त्याला, दादा पार्टी दे.
बरं, या मालिकेत आता पाडवा सेलिब्रेट होत आहे. सो असं काही ट्विस्ट येणार आहे का? कारण काहीतरी सेलिब्रेशन असेल तिथे काहीतरी असं ट्विस्टचा पार्ट येतोच.
येस, डेफिनेटली डेफिनेटली ट्विस्ट येणार आहे. आत्ता आम्ही तोच सिक्वेन्स शूट करत होतो. कोणीतरी व्यक्ती येणार आहे. मी थोडीशी हिंट देते. कोणीतरी व्यक्ती येणार आहे हॉस्टेलमध्ये. कोण येणार आहे, काय येणार आहे, कशासाठी येणार आहे, कुणी पाठवलंय, हे सगळं तुम्हाला कळणार आहे. पण येस, याच्यामध्ये ट्विस्ट आहे आणि या ट्विस्टसाठी तुम्हाला मालिका पाहावी लागेल सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता सन मराठी वाहिनीवर नवी जन्मेन मी. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, सन मराठी वाहिनीकडून आणि आमच्या मालिकेकडून, नवी जन्मेन मी या मालिकेकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.